बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पर पराभव झालेला आहे तो पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना आणि मला काही काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकांकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता विकास कामं करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला ह्याच्यावरती अन्याय झाला ह्याचे पाय वाढल्यानंतर हे जी जिरल त्याचे पाय वाढल्यानंतर हे जी जिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या त्या निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं एन डीचं सरकार या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादू या आकडा या ठिकाणी आमच्या माहितीने गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे माहितीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बारशीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं काम पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पाडणार नाही <coughs> कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही दोन महिन्यामध्ये काही काही लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौकातल्या सभेमध्ये की बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे का आहे कोण कसं वागलेलं हो आहे माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं महाराज घेतो आणि त्यांचा मावळा मानल्यानंतर मी घेतलेला आहे का कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही तर विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलशी असते त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात त्या त्यावेळेस राजे राऊतांची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा बार्शीतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम, काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मर्यादित तिची मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं किंवा सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण जनला आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही एमआयडीसीचे काही विषय असतील आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊतांबरोबर काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढे टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठंतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहेत ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या जा पोटामध्ये दुखलेला आहे मी एवढंच या निमित्तानं चॅलेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून सभाव आहे मी नो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सोड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजभाऊ राऊत मोठाच होतो राजभाऊ राऊतांचे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच इलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊत घरातला आम्हाला काय गपचू बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे अरे मूर्खानो तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ताय शेतकऱ्याचं पोरग आहे त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्र राऊत उद्या स्वतःच्या मालकीच्या हेलिकॉप्टर मधून बारशीत ज्यावेळी उतरत जास्त पोटात एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय राज्यभाव रोज राहणार नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो पहिले गेल्या पंचवीस यावर्षी शहरातून कमीच आहे नेमकं शहरात मायचं कारण काय नाही कस आहे की शेवटी मी कधी कधी जातीवादीच राजकारण केलेलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीचं राजकारण केलं जातं ते दुर्दवाचं आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहीत आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीनं शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि बारशामध्ये आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटुप्रसंग आले त्या त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी जाऊ आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान परंतु मी काय करतो हे शहर शांत होण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने विरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गो, गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तर मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी एक वार्षिक शांतता प्रिय माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामाने वैराच्या बाबतीमध्ये पण ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कोणाला बोध घ्यायचा घ्यावा न घ्यायचा आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव असे आहेत की मी पाया पडू पडू मी तर उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मरण डर व्हायचा किंवा हाफ मरट रहायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मय झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मी आमेटूवी कर काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असले भानगडीत पडू मी जर प्रंजल मातानं माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा वा। कुणाची लेकरं दानाला जाऊनी जेलमध्ये जाऊनी नी भांडणतंटे होऊन आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असल ही काय कडक असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला आता निंबळकचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत ती जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहित असेल दिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काही अंशी मी बुमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुन्हा ठरतो आता असल्या भांगणीत मी कधी पडणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच दे मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण माझं आहे की कुणाची भांडणं काय करू नये कुणी डोकं पोटापोटी होणे आता ही राजकारणामध्ये जर एकामेकात दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वावरायचं जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण मेटवा मिटवीचा प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटते विरोधकांकडनं काही चालू गेले चालवले गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम मध्यावर झालेला असं तुम्हाला वाटतं का तुम्हा वाट मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कोणाचा बुडवलेला नाही बारशी मध्ये <laughs> कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना राहतात सुद्धा खोटं नाव आलेलं मी आम्ही कधी भांडणं कुटाने असल्या भानगडीत नसतो उलट कोण मारा करायला होतं ही सगळ्या बारशीकरांना माहित आहे गुंडगिरी कुणाची दो दो होती दोन नंबर धंदे कुणाचे आहेत कुणाचे आश्रयाखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले एनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समिती कोणी लुटली सगळं जग जाहीर आहे आणि एक एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तरी आम्हाला सांगत येणं एका शेकांना घेऊन टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडवला तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणाने करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुन्हा ठरतो या निकालावर सिद्ध कार्यकर्त्यांना काय आव्हान असेल आपलं नाही एकच नम्रतेची विनंती असणार आहे की बाबा नू ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढं जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू द्या आता उदाहरणार्थ उदाहरण देतो मी की पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशीद नावाचा आख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच आहे एक नंबरचा त्याच्या एवढा हुशार तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथल्या काही जणांनी त्याचे पाय ओढले आणि चारशे मतांना मायनस पि होऊ शकतं का असं असं जर आता काम करण्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ढ आहे तर कोपऱ्यात बसतायची कोणाचं राशन कार कार्ड पण काढून देत नाही उग त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठरावा लागला ना दुर्दैवची बाबाई आता राज्यात तुमचं सरकार आले जवळजवळ चार हजार जी कामं तुम्ही तालुक्यात आणलेली आहेत मग ती कशी पूर्णत नेण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही तर ती त्याचा पुढाकारी घ्यायचा अडचणी येईल त्याला मला येऊन भेटायचं मला येऊन भेटायचं सांगायचं इथं राजेभाऊराव अडचणी आली त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना, ना ती सा। ते आताच काय विषय आहे तुम्ही आता शेवटी आता मी एवढी कामं केली मग माझ्या बाबतीमध्ये अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त ते कुठे आणत्यान म्हणून त्यांना मत दिले तर मी काय करू त्यावर माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी अखंडपणा आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्या पुढे विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काय परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभेसहित मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलं होतं की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागलेली होती तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटत असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या म्हणत या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मग म्हणलं की माझी पण एक गोपनीय यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला ह्या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत की माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेत कारण माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काय कोणाचे मान ठेवावं लागते असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच या काही गोष्टी अशा घडतात जनता विकासाला मट टाकते नाही जनतेने आता म्हणजे मतदान दुसरीकडे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आणलाय आता थोडं मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोरं कोणतर लाख लाख पाच लाखाचं काम कोणी तर कार्यकर्ता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग त्या विकासाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा को करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारामाऱ्या लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाडी दुनियाच्या मारामाऱ्यात तिथं दिली मरणाची त्याचा तर कार्यकर्त्यांनी कामं केली की दुसऱ्याने म्हणले मग मला ह्याच्यात निस्सा दे मला त्याच्यात निस्सा दे ह्याच्यात निस्सा दे असं जर तिथं चाला लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडणं व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कुणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग त्यांनी ह्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना शेवटी आता त्यांनी समजून घेण्याच्या घट्ट आता समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कुणी ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे महायुतीचा पाठिंबा कायम राहील का आणि तुमचा अजेंडा काय महायुतीचं तर काय मी आता सगळ्यालाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे ना त्यामुळे पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस माझा पराभव जर आला तर उद्या सकाळी सव्वा नऊ साडे नऊ आहे माझं काम चालूच राहणार आहे देवेंद्र फडणवीस परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर येणार का आणि कशा प्रकारे पार पाडणार नाही मी फडणवीस साहेबांबरोबर आणि शिंदे साहेबांवर याच्या बाबतीत चर्चा करेन आता माझा पुढं मूड कसा राहतंय ह्याच्यावरती सगळं अवलंबून आहे अनुभव तुम्हाला भारतीय